अभिनेता सैफ अली खानवर वांद्रे पश्चिम येथील निवासस्थानी चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना गुरुवारी पहाटे 2:30 वाजताच्या सुमारास घडली. सैफ अली खान आपल्या कुटुंबासह घरात झोपला असताना चोरट्याने घरात शिरकाव केला आणि त्याच्यावर हल्ला केलाय. हल्ल्यात सैफ अली खान गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नीरज उत्तमानी यांनी दिलेल्या माहितीनुसार सैफ यांना 6 जखमा असून त्यापैकी 2 खोल जखमा आहेत. एका जखमेचा व्रण त्यांच्या पाठीच्या कण्याजवळ आहे. सध्या न्यूरो सर्जन डॉक्टर नितीन डांगे आणि सौंदर्य शास्त्रतज्ञ डॉक्टर लीना जैन यांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर शस्त्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर मुंबई बांद्रामधील सद्गुरू शरण अपार्टमेंटच्या बाहेर क्राईम ब्रांच टीम तपास करते. आसपासच्या इमारतींचे सीसीटीव्ही फुटेज पाहत आहे. तसेच कुत्र्याचा ठेवा तपासणीसाठी आणला गेला असल्याची माहिती मिळते आहे.